आज तारीख आहे 8 जानेवारी 2024. चला तर मग आजचे current affairs बघूया. काल आणि परवाच्या पेपरमध्ये आपण आदित्य L1 विषयी माहिती बघितली होती. ह्यात पण काही महत्त्वाचे पॉईंट आहेत, ते आपण बघूया. सूर्य जो आहे त्याच्या अंतर्गत भागात बघा केंद्रक संमिलनाद्वारे, म्हणजे त्याला आपण म्हणतो न्यूक्लिअर फ्युजन, ऊर्जा निर्माण करतो आणि बाह्य भागातील थरामधून ती उत्सर्जित केली जाते. सूर्याच्या बाह्य थराला प्रकाशावरण, त्यालाच आपण फोटोस्फिअर असं पण म्हणतो, ज्याचे तापमान किती असते तर 6000 अंश सेल्सिअस असते. हा जो थर आहे तो दृश्यमान आणि अवरक्त प्रकाश उत्सर्जित करतो. फोटोस्फिअरच्या वर वर्ण आवरण, त्यालाच आपण क्रोमोस्फिअर आहे म्हणतो आपण. त्याहूनही उंचावर लाखो अंश सेल्सिअस तापमान असलेला अतितप्त किरीट किंवा कोरोना आहे बघा. विशेष म्हणजे बघा, कोरोना जो आहे तो सूर्याच्या आतील थरापेक्षा जास्त गरम आहे. हा जो कोरोना आहे तो अतिनील आणि क्षकिरण किरणोत्सारही उत्सर्जित करतो, जे पृथ्वीवरील जीवसृष्टीसाठी प्राणघातक ठरू शकते. सूर्यातून सातत्याने विद्युत प्रभारित कणांचा उद्भव होत असतो, त्याला आपण सौर वारा असे म्हणतो बघा. हे विद्युत प्रभारित कण पृथ्वीच्या उत्तर आणि दक्षिण ध्रुवाजवळ नेत्रदीपक असे ध्रुवीय प्रकाश निर्माण करतात, ज्यांना आपण उत्तर व दक्षिण ध्रुवीय ज्योती असे म्हणतो बघा त्याला. आदित्य L1 जे आहे ते पृथ्वीच्या वातावरणाच्या बाहेर स्थित असलेल्या या यानातील उपकरणे कोरोनापासून निर्माण होणाऱ्या अतिनील किरणोत्साराचे निरीक्षण करू शकतात आणि यात त्याचे कार्य अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतात. सूर्यावरील उद्रेकाचे निरीक्षण करण्यासाठी आपल्याला सौर वातावरण आणि कोरोनाचे सतत निरीक्षण करणे आवश्यक आहे. त्याशिवाय सौर वाऱ्यातील विद्युत प्रभारित कणांच्या गुणधर्माचा अभ्यास करणे आवश्यक आहे. <clears throat> Aditya L1 हे करणार आहे बघा, याचा अभ्यास करणार आहे. महत्त्वाचे म्हणजे हे काम पृथ्वीच्या वातावरणाच्या बाहेरून आणि शक्य तितके सूर्याच्या जवळून करावे लागेल, जे नंतर सौर उद्रेकाचा पूर्व इशाराही देण्यास मदत करेल बघा आणि त्यामुळे होणारे व्यत्यय कमी करण्यासाठी कृती करण्यास सहाय्यभूत ठरणार आहे. विना अडथळा सूर्याचे निरीक्षण करता यावे यासाठीच बघा एल बिंदूची निवड करण्यात आलेली आहे आणि एल बिंदू L1 बिंदूपाशी राहिल्यामुळे एका बाजूस पृथ्वी आणि दुसऱ्या बाजूस सूर्य येतो, म्हणून या अत्यंत सोयीचा बिंदू ठरतो. नासा आणि युरोपियन स्पेस एजन्सीच्या मोहिमेलाही L1 बिंदूभोवती केंद्रीभूत आहे बघा.
म्हणजे त्यांच्या मोहिमा कुठे आहे? L1 बिंदूभोवती केंद्रीभूत आहेत. जो हा L1 बिंदू आहे तर तो कोणी शोधून काढलेला आहे? तर स्विस गणितज्ञ लिओनार्ड युलर आणि इटालियन फ्रेंच गणितज्ञ जोसेफ लुई लाग्रांज यांनी हा पॉईंट शोधून काढलेला आहे. कोणता? L1. तुम्ही एकदा व्यवस्थित हे वाचून घ्या, यातली बरीच माहिती महत्त्वाची आहे बघा. चला तर मग दुसरी न्यूज आपण बघूया. विद्यापीठातील कमवा व शिका योजनेसाठी मानधन वाढ. तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील विविध विभागामध्ये आणि संलग्न महाविद्यालयामध्ये बघा कर्मवीर भाऊराव पाटील कमवा व शिका योजना राबविण्यात येते. तर ही कमवा व शिका योजना काय संबंधित आहे? तर या योजनेत सहभागी विद्यार्थ्यांना 1 जानेवारी 2024 पासून वाढीव मानधन लागू करण्यात आले असून 45 रुपये प्रति तास ऐवजी विद्यार्थ्यांना आता 55 रुपये प्रति तास दराने मानधन दिले जाणार आहे. तर कर्मवीर भाऊराव पाटील कमवा व शिका जी योजना आहे त्या अंतर्गत आधी प्रति तास 45 रुपये जे मिळत होते ते आता 55 रुपये दिले जाणार आहेत बघा. तर ही पुढची न्यूज आहे बघा. इथेनॉल बघा ऊसापासून तर तयार केलं जातं, ऊसाच्या मळीपासून तर तयार केलं जातं, पण मकापासून इतर कडधान्यापासूनही तयार केलं जातं, जसे ज्वारी किंवा मकापासूनही तयार केलं जातं. तर ह्यातील एक महत्त्वाचा पॉईंट आहे बघा. तर केंद्राने बघा येत्या पुढील 2 वर्षात पेट्रोलमध्ये इथेनॉल या स्वच्छ इंधन मिश्रणाचे 20% एवढे उद्दिष्ट ठेवलेलं आहे. 20% मिक्स करण्याचे उद्दिष्ट ठेवलेलं आहे, एवढं लक्षात घ्या. हा जो लेख आहे तो वाहन निर्मिती क्षेत्राशी संबंधित आहे. तर बघू यातले 3-4 पॉईंट महत्त्वाचे तेवढे बघूया आपण. बघा, भारतीय अर्थव्यवस्था विकास 1991 नंतर झपाट्याने झाला. म्हणजे 1991ला बघा LPG reform आणले होते. त्यावेळेस अर्थमंत्री कोण होते तर मनमोहन सिंग. क्वेश्चन आलेला आहे बघा मागं असा. म्हणजेच 1991ला बघा खुली अर्थव्यवस्था स्वीकारण्यात आली. तर या वाहन निर्मिती उद्योगाशी संबंधित 3 पॉईंट आहेत ते बघू आपण. 1991च्या तुलनेत बघा भारतीय राष्ट्रीय उत्पन्न आणि दरडोई उत्पन्न वाढलेले असल्यामुळे वाहन विकत घेण्याची ऐपत मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये वाढलेली आहे. या दशकाच्या शेवटी भारत जगातील सर्वाधिक तरुणांचा देश असेल व त्यामुळे कमावत्या लोकसंख्येमध्ये प्रत्येक घरात किमान एक वाहन असण्याची शक्यता आहे बघा. 2025 या वर्षाअखेरीस 1000 लोकसंख्येमागे 72 वाहने असा टप्पा गाठण्यात जाण्याची शक्यता आहे. वाहन निर्मिती क्षेत्रात केल्या जाणाऱ्या संशोधन आणि निर्मितीमध्ये भारताचा वाटा किती आहे? 40%. यामुळे अधिकाधिक नाविन्यपूर्ण आणि आधुनिक यंत्राची निर्मिती होणार आहे.
पुढची एक न्यूज आहे बघा, लक्षद्वीपला भेट द्या. ज्यावेळेस पंतप्रधान मोदींनी लक्षद्वीपला भेट दिली त्यावेळेस त्यांनी लक्षद्वीपला भेट द्या असं म्हणून एक नारा दिला. त्यावेळेस त्यापासून गुगलवर सर्व सर्च करण्यात आलं आहे बघा लक्षद्वीपला. तर लक्षद्वीपविषयी मागचे क्वेश्चन पडलेले ते आपण तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याविषयी आपण लक्षद्वीपविषयी माहिती बघणार आहोत. सर्वप्रथम लक्षद्वीपचं लोकेशन बघा, केरळच्या साईडला आहे बघा, ही लोकेशन आहे लक्षद्वीपचं. तर आपण याच्याविषयी अधिक माहिती बघूया. भारताच्या नैऋत्य भागातील केंद्रशासित प्रदेश आहे बघा लक्षद्वीप. <clears throat> Lakshadweep हा भारतातील 8 केंद्रशासित प्रदेशापैकी सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश आहे. याचे क्षेत्रफळ किती आहे तर 32 चौरस किलोमीटर. लक्षद्वीपची लोकसंख्या किती आहे तर 64,429 एवढी आहे बघा. मल्याळी ही येथील प्रमुख भाषा आहे. लक्षद्वीपची साक्षरता किती तर 92.28%. केरळनंतर भारताच्या दुसऱ्या क्रमांकावर आहे बघा साक्षरतेच्या बाबतीत. नारळ, लिंबू, चिंच, केळी हे येथील प्रमुख पिके आहेत आणि कवरत्ती ही लक्षद्वीपची राजधानी आहे व सर्वात मोठे शहर पण आहे तिथले कवरत्ती. <clears throat> Minicoy बेट बघा अतुलनीय निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. येथील खनिजे बघा कोणती कोणती आहेत ती फॉस्फेट, कॅल्शियम कार्बोनेट. लक्षद्वीप जे आहे ते अरबी समुद्रातील बेटांचा एक समूह आहे. ही बेटे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर खूप दूर अरबी समुद्रात स्थित आहे. बहुतांशी लक्षद्वीप बेट प्रवाळांची कणकंद द्वीप आहे बघा. तुम्हाला मागचे पडलेले क्वेश्चन दाखवतो मी. 2012ला वनसेवा पूर्व परीक्षा हा क्वेश्चन पडला होता बघा. लक्षद्वीप समूहातील 32 द्वीपापैकी केवळ तिमटिमा द्वीपावर मनुष्यवस्ती आढळते.
याचे उत्तर आहे बघा 10. दुसरा क्वेश्चन बघा, वनसेवा मुख्य परीक्षा 2018ला आलेला आहे. मालदीव बेटे खालीलपैकी कोणत्या बेटांच्या दक्षिणेस वसलेली आहेत? तर याचं उत्तर आहे बघा लक्षद्वीप, 3 नंबर पर्याय. आणखीन एक क्वेश्चन कंबाईन 2021ला विचारण्यात आलेला आहे. लक्षद्वीप आणि मिनिकॉय बेटे विभक्त झाली आहेत. त्याचं उत्तर आहे बघा 9 अंश चॅनलमुळे. तर असे क्वेश्चन पडत आहेत. चला तर मग आज एवढ्याच न्यूज महत्त्वाच्या आहेत. धन्यवाद.